भारताचा सर्वात लोकप्रिय EdTech ब्रँड म्हणजे physics Wallah आता आपला IPO घेऊन येत आहे. चला समजून घेऊया IPO ची संपूर्ण माहिती. Physics Wallah या कंपनीचा IPO ओपन होणार आहे अकरा नोव्हेंबरला आणि क्लोज होणार आहे तेरा नोव्हेंबर. टोटल IPO ची इश्यू साईज जी आहे ती तीन हजार चारशे ऐंशी करोड रुपये इतकी आहे. प्राइस बँड जवळ एकशे तीन ते एकशे नऊ रुपये प्रति शेअर इतका आहे. एफ वाय ट्वेंटी फाईव्ह मध्ये कंपनीने जवळपास तीन हजार कोटींचा टर्नओव्हर केला आहे आणि जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढ दाखवली आहे. या IPO नंतर कंपनीचं व्हॅल्युएशन जवळपास एकतीस हजार पाचशे कोटी रुपये इतकं असू शकतं. ही भारतातील सर्वात पहिली EdTech कंपनी आहे जी पब्लिक लिस्टिंग कडे चालली आहे. Physics Wallah या कंपनीचं बिझनेस मॉडेल साधं आणि सोपं आहे. सुरुवात केली फ्री व्हिडिओ लेक्चर्स देऊन, त्यानंतर पेड कोर्सेस देऊन आपलं उत्पन्न वाढवलं. आता हायब्रिड मॉडेल म्हणजे ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोनही मार्गाने शिक्षण देत आहे. स्वस्त आणि उच्च दर्जाचं शिक्षण देणं हेच त्यांचं मिशन आहे. या IPO मधून मिळणारे पैसे कंपनी वापरणार आहे आपले नवीन ऑफलाईन सेंटर सुरू करण्यासाठी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि टेक्नॉलॉजी वाढवण्यासाठी, नवीन ॲक्विजिशन आणि मार्केटिंगसाठी. तर प्रश्न असा, तुम्हाला काय वाटतं भारताच्या एज्युकेशन मार्केट बद्दल? कमेंटमध्ये सांगा. Physics Wallah या कंपनीचं मिशन आहे क्वालिटी एज्युकेशन फॉर ऑल. He listing भारतातील EdTech इंडस्ट्रीसाठी ऐतिहासिक ठरेल. अशाच IPO आणि इन्व्हेस्टमेंट अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.